बैल घेऊन आपण 20,000 वर व्यवहार केला होता, पण ते म्हणता भाऊ नाही म्हणत आणि आपली बी भाऊनी नाहीये.
बरोबर. हो हो, बरोबर.
फक्त 16,000 घेतले, 4,000 डिस्काउंट दिले त्यांना. किती?
16,000 घेतलेले आहेत फक्त.
16,000 वरून घेतले. त्यांना मान्य आहे ना तुम्हाला?
बरोबर.
भाऊ मान्य आहे का? ते 2 मिनिटं ठोकू का?
चला टोका शेठ.
दिले. दिले. त्यांचे बैल घेऊन फक्त 16,000 घेतले. नाव सांगा तुमचं.
बैल घेऊन फक्त 16,000 दिले.
45,000. 45 चे धाबे दादा, फक्त 41 ला दिलेला आहे.
45ची ताप आहे फक्त.
या दादांना दिलेला आहे.
41,000 दिलाय.
दादा हात धरा.
या दादा, उभे राहा. नाव सांगा.
सांगा, नाव सांगा.
दोन दात बैल घेतला त्यांनी.
नाव काय दादा? जितेंद्र प्रकाश पाटील.
जितेंद्र प्रकाश पाटील आपल्या नावावर आले, वापस नाही.
अजिबात नाही.
दादा मान्य आहे ना? मान्य आहे का नाही? हा किंवा नाही सांगा फक्त. हा दिला घरी सुखी राहा.
मान्य मान्य. सुखी राहा. चला, 41ला दिला.
हा एक दिला दादा 41 ला, 45 ची थाप आहे.
बरोबर. चला बांधा.
ठीक आहे, चालतो साईडला बांध. घे यांची जोड, यांचा हात घे. असं हो इकडं
काय म्हणले ते?
घे, हातावर हात घे.
काय म्हणले दादा?
41 आणि मी 44. ते 40 म्हणाले, हे म्हणता 41 ला व्यवहार करा.
यांच्या शब्दालाच मान द्या.
40.
मी काय बोलत नाही, यांच्या शब्दाला एक.
एक मागता मित्रांनो.
देऊ का दुसरी नोट मग? 2 मिनिटं ऐकल्या तुमनीशे तुमनं दिसू. चले अल्ताप यांच्या हातात इकडे ये. कुठे गेला? 44.
बरोबर.
हे वासरू दादा, बाई माणसाला सोडू द्या, ते जाऊ द्या, पैसे लई येतात आता.
बघू शकता मित्रांनो,
40,000 मागू राहिले. हा इकडचा,
40ला मागता का सिंगल? बरोबर. मागू द्या, मागू द्या. कमी मागणार घेतो.
आणि आपण फायनल सांगितलेले 45, 44.
44.
बरं बोला बरं, या तर हातावर हात घ्या ते.
बरोबर.
हा, ही सांगायची किंमत आहे.
किती आणलेले सेट आपण आज?
आज टोटल बैल आपल्या दावणीला 48 ते 50 बैल आहे.
48 ते 50 बैल. बाकी त्यामध्ये आदत पण आहेत, दोनदा, चारदा, सहा कामाच्या जोड्या पण आहेत.
हा, आदत पासून 8 महिन्याचा वासरू पासून तर पार पुरा झालेला बैल पर्यंत आहे आपल्याजवळ.
पुरा झालेला बैल पण आहे आपल्याकडे.
हो, एकदम गॅरंटीचे बैल आहे.
बरोबर.
पुरी गॅरंटी विक्की दादा, संपूर्ण गॅरंटी.
ते जोडीचे गावराने.
10,000 रुपये द्यायचे आणि आकलून घ्यायचे.
बरोबर. आकलून
जरी
आकलून घ्यायचे आणि मग
घ्यायचे.
नाही 8 दिवसात
पैसे द्यायचे.
हो हो, रद्द रद्द.
पटले तरी व्यवहार रद्द. पूर्ण कामाची गॅरंटी.
फुल कामाची
दाताला पूर्ण येते.
हा, त्याचे 70,000 रुपये फायनल आहे.
गॅरंटी दाताला पूर्ण.
बरोबर. जोडी पण मान ठेवला जाईल.
अजून 1000 2-5 हजार रुपयाचा मान ठेवला जाईल. समोर गिरेक आल्यावर व्यवहारामध्ये 100.
सांगा.
दीपक रवींद्र सोनवणे.
दीपक रवींद्र सोनवणे,
दीपक रवींद्र सोनवणे, राहणार बिलाली.
असा उभा राहा,
बिलाली
बिलालीचेच.
असा उभा राहा, असा उभा राहा तुम्ही बी. हा
बिलाली.
कसा गेला सेट व्यवहार?
दादा, सर्वांचा यार हे बघा, सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि बोवणी करायची होती.
बरोबर.
बरोबर.
त्यांचे बैल घेऊन फक्त 16,000 घेतलेले.
फक्त 16,000 घेतलेले आहेत.
दादा मान्य आहे का?
मान्य.
नाव सांगा तुमचं.
धनंजय श्रीराम नावे बिलाली.
धरंजर.
तुमचं नाव सांगा.
श्रीराम नावे.
शांताराम मोहन गायकवाड मजरे.
मजरे.
तुमचं नाव सांगा.
दीपक रवींद्र सोनवणे.
दीपक रवींद्र
दीपक रवींद्र सोनवणे. दिल्या घरी सुखी राहा.
सुकीरा बांधा.
दिले. कुठे बी जाऊ दे, खरंच तुझं नाव काढतील.
ठीक आहे, चला, विनोदबाजी कमी जास्त झाली.
हो
बरं दादा, आज फक्त आपल्याला खरंच सांगतो, अजून परत एकदा सांगतो, आज आपल्याला उरतं नाही उरतंय परमेश्वराला माहिती आहे, तो काही विषय नाही आहे.
हो, परमेश्वराला माहिती, बरोबर आहे.
फक्त आज आपल्याला धुळीवंदन आणि होळीनिमित्त शेतकऱ्याला खुश करायचं होतं आणि आज माझा उपवास असल्यामुळे मला आज नाही भेटले तरी चालेल, पण शेतकऱ्यांना खुश करायचं होतं म्हणून आपला सगळा माल विकलेला आहे.
हो, बरोबर, देऊन टाकले आपण, चालेल, खुश केलं आपण, बरोबर, विकलेला आहे,
परत अजून धन्यवाद करतो आपण बागुल साहेबांचा, त्यांनी मनापासून घेतलेलं आहे आणि 41 वर्ष तुम्हाला मान्य आहे दादा?
बरोबर.
व्यवहार झालेला मान्य आहे का?
हो हो, मान्य मान्य मान्य
चला जा, मान्य आहे, त्यांना मान्य आहे.
मान्य आहे ना?
मान्य खूप आकड्याला मान्य.
मान्य आहे ना? द्या आवाज द्या. बरं
30,000 रुपये घेतले.
बैल घेऊन 41,000 रुपये घेतलेले
बरवीरचे ते चांदवड तालुका, चांदवड तालुका.
चांदवड तालुक्याचे मित्रांनो, बैल बदला 41,000 रुपये
मारा ना.
दादा,
घेतलेले.
जरा
ते ना 4 हप्त्यापासून फिरू राहिले होते, भाड्या भाड्यामध्ये 5,000 टाकून दिले त्यांनी डायरेक्ट. बाई जोडी दिली.
आले तुम्ही, नाव सांगा तुमचं.
फुकट आहे त्यांना.
बस बस, जरा नाव सांगा जरा.
भाड्या भाड्यामध्ये 5,000 टाकून दिले त्यांनी फिरून फिरून.
असं आहे का?
आता घेतली जोडी, 4 हप्त्यापासून फिरून राहिले ते.
फक्त आज द्यायचे, फक्त माल ठेवायचा नाही म्हणून आहे.
चला,
द्या
नाही तर
तिकडे.
नाव सांगा तू. हा,
जीवन भास्कर
भास्कर बागुल.
भास्कर बागुल.
बागुल ये
हा
गावाचं नाव
भरवीर आणि भरणारे
हो,
बरवीरचे चांदवड,
हे काय, हे
बरोबर,
चांदवड तालुका.
गावाचं नाव काय आहे?
हो हो, बरोबर.
भरवीर.
शेठचं म्हणणं आहे 55,000 यायला पाहिजे, त्यांचं
आणि खरंच भरणारे.
हो, 35,000 यायला पाहिजे.
म्हणणं आहे 35,000. 41,000 वर व्यवहार आपल्याला करायचा आहे. या हिशोब नाही,
दादा 2 मिनिटं, या कांद्यावर
मारा.
मनापासून द्या फक्त बस.
बांधा, या कांद्यावर पिटा. नाव
पण नाव सांगा
नाव
सांगा तुमचं,
तुमचं, नाव सांगा.
सांगा दादा, नाव सांगा, नाव सांगा,
तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलू नका.
बरं तुम्ही नका बोलू, तुम्ही नका बोलू.
इथे कुठे बोला, नाव
बरं तुमचं नाव सांगा,
नाव सांगा.
सांगा तुमचं, नाव सांगा, नाव सांगा,
नाव सांगा तुमचं, नाव सांगा
अहो
नाव सांगा हो
ना
नाव तर सांगितलं.
तुमचं नाव सांगा, नाव.
बाबा.
उलट तुम्ही जा घरी, तुम्ही नका बोला, तुम्ही नका बोला.
बोलू द्या, बोलू द्या, गरीब माणूस आहे, बोलू द्या. बरं तुमचं नाव सांगा, द्या.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा,
नाव सांगा दादा.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
नाव सांगा.
तुम्हाला पटन तर बैल ठेवा, त्या दादाला बी पटन तर देईन बैल.
नाही खुराट टोकनबाजी
हा
बरं ते 60 खोटे, हे 45,000चा व्यवहार करा.
नाही हो.
दादा दोन
जाऊ बरं आहे
हा, 75,000 रुपये.
कमी झाली म्हणजे ऑफर आली फक्त
कोण आहे घेणार आहे?
75,000ला फक्त.
75,000 रुपये रुपयाला एकच शब्द, फक्त
हा, वासर पा, आदत आहे आदत.
बरोबर, तर 75,000ला
75,000 वासरे,
दोन दात राहते आणि आदत
मित्रांनो.
दोन दात दात दाखवा.
म्हणते, एक तर आदतच आहे बघा.
क्वालिटी एक नंबर.
बघा, आदत आहे आदत.
आदत आहे, आदत
आदत राहिले तर घ्यायचे वासर.
फक्त 75 ला आहे दोघं.
हा
बरोबर, फक्त 75,000.
सकाळचे 1,11,000 सांगत होतो आपण, पण आता होळी निमित्त डायरेक्ट डिस्काउंट देऊन द्यायचे ते 35,000 रुपये कमी डायरेक्ट.
हो, डिस्काउंट दिलेलं आहे. बरोबर
फुल लॉट मध्ये
पण देते 35,000च्या भावानं सांगा मला.
बरोबर आहे.
हा द्या इकडे या, पुढे या राजपूत साहेब, पुढे या.
मी सांगितले 75,000.
हा ऐकलं आम्ही. बरं दादा 75 ला मागताय.
हो,
बाजार गाडू असल्यामुळे, या होळीचा बाजार असल्यामुळे 10-10 हजाराचा फरक आहे शेतकऱ्याचा. खरंच सांगतो, 10-10 हजाराचे सगळे जोडे आज कमी दिलेले आहे आपण मनापासून.
बरोबर बरोबर.
आणि ही 90ला विकणारी वस्तू आहे, फक्त आपण 81 ला देतोय, तरी शेतकरी 70 ला.
90ला विकणार आहे. बरोबर
आता हे तुम्ही 70,000 ला असे केमिकल वापरा मागणार आहे कोणत्या बाजारामध्ये सांगा ना. म्हणजे फक्त बाजार
कोणते
दादा हे 70 ला 75 ला असे वासरं भेटणार आहे का? हा, तुम्हाला एवढी फुकट किंमत सांगितली.
पण आहे तेवढा करंट पण आहे.
बरोबर. फुल करंट आहे मित्रांनो. चार दात आहे फक्त.
बस रे बस रे बस रे, खूप खूप मत करू.
ही सांगायची किंमत आहे, व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे. चारच दात आहे, बघू शकता, चारच दात आहे वासरू.
क्वालिटी ना, फक्त चार दात वासरू आहे.
हा,
चार दात
फुल करंट आहे एकदम जबरदस्त.
फुल करंट आहे आणि चारच दात आहे.
बरोबर.
61,000 पर्यंत मागणी झालेली आहे.
नाला बी फुल करंडे.
आपण 85,000 रुपये सांगतोय.
हो, कमी जास्त होणार आहे.
व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होणार आहे. हो, वस्तू पहा, हळूहळू पुढे घ्या.
फक्त चार दात या, करंट एकदम बाई. ओ ओ
बघा नजर करंट.
नजर हटी दुर्घटना घटी.
नंबर 1 है भाई, नंबर 1. 25 का मॉडल है, 25 का.
2025 का मॉडल है भाई.
दिनेश
चला द्या पैसे द्या. सरका बाजूला सरका. अनिकेत राजपूत, हे कोणतं गाव बोलले? वाकडी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरोबर.
आज हे फक्त हे ऑफर असल्यामुळे होळी निमित्त आज 10,000 कमी दिलेले आपण.
हो, बरोबर.
आज 1,01,000ची वस्तू आपण फक्त 88,000 दिलेली आहे. दादा मान्य आहे तुम्हाला? हा दिल्या घरी 1,05,000. एक पाचची चापे फक्त 88 ला डबल 8ला बैल दिलेले. फक्त आजचा बाजार मंदी असल्यामुळे 10,000 डिस्काउंट आज कमी धुलीवंदन होळी निमित्त.
डबल 8 होळी
फक्त आजच्या बाजारामध्ये, दुसऱ्या बाजारात येत नाही. हा नाही रे, 2 कमी 90 ला. 1,05,000. फिरून या, फिरून या. अरे 87-86 ला मागताय.
87-86ला मागतात ते.
बरं मागू द्या, आपण 90 सांगितलंय फायनल. 90 ला कमी नाही द्यायचे. 10 मिनिटं तुम्हाला मध्ये मी नंबर असं आहे का? बरं दादा, बरं तुमचे 88 कोटे, माझे 90 कोटे.
चार चार दात गोरे, एक दात एक शिक्का.
दादा 86 ला 88 ला देत नाही मग. मी काय म्हणतो, जर घ्यायचा असेल हिशोबाने बोला.
ओ शेठ घ्या नोट घ्या चला.
हा घेतली घेतली
अरे ती घ्या तुम्ही, ती घ्या आता. हे दिले हो. हो दादा, हे दिले आता, ते घ्या तुम्ही, ओ शेठ सरकार पाहून द्याल तुम्ही खाली.
दादा, ही बघा आता इकडे बघा तुम्ही. कोणतं गाव तुमचं?
फक्त वासरे दुसऱ्याला खाऊ नका देऊ.
आणि वाली कुछ पाहिजे ना.
हा
आप दिले.
बैल पकड
नाही रे, दोन कमी 90 ला मागताय.
दोन कमी 90 ला मागताय का?
बर 2 मिनिटं, दोन कमी 90 ला मागताय.
आप
फायनल 90,000 रुपये बोललेलो आहे आपण.
आप आप
वासरे बी ना.
एकदा देखी नाही दे नोट देता.
नाही रे, नाही रे. हा वासरे पण वासरे.
आप फक्त पुढे या दिले तुम्हाला मनापासून.
फक्त राजू भाऊ, राजू भाऊ भरोसा ठेवा फक्त. दादा बैल बघा बैल.
करू नका, हे दोन कमी 90ची गोष्ट दिले मनापासून शेठ, फक्त दिले मनापासून.
नाही रे, नाही रे, अरे घाबरू नका, घाबरू नका, धन्यवाद करतो आपण. नाही रे, अरे गुच्ची बैस तू. हे तुम्हाला 90,000चा शब्द दिलेला आहे, नाही देत. 88 ला ना 89 ला देत नाही. वाकडी जामनेर तिथून आलेले.
वाकडे जामनेरचे ते.
हात घ्या त्यांचा,
सांगायचं काम नाही, फक्त मागून आले
चला.
हात घ्या.
तिकडे तुमची नोट घेतली फक्त मला.
हे फक्त आता त्यांची नोट दिली दादा.
अजून तुम्ही धोका दे का इकडे?
बरं ठीक आहे, हो बिलकुल बिलकुल.
ज्याच्या ज्याच्या डोळ्यात बसला तुम्हाला.
हा 91 चे 90 सांगितले मी.
शेटने 91 सांगितले का?
बरोबर.
90 सांगितले.
सगळं खोटं आहे.
हा 89 ला पण नाहीये मग ते तुमची नाही दादा. 86 पण करू नका, 86 म्हणताय फक्त.
थांबा थांबा.
फायनल त्यांना 90,000 बोललेलं आहे.
कोणता गाव दादा?
फक्त हा सांगायचे का जामनेर दादा 85 ला 85 ला मागताय, मागू द्या.
85,000ला मागू द्या. 85 मागता जोडी.
90ला बाराची का जाब? फक्त तुम्हाला सांगितले म्हणून आजच्या बाजारामध्ये दुसऱ्या बाजारा. हा
एक शिक्का आहे शिक्की
नंबर
दादा बरोबर आहे ते.
बघा.
एक नंबर आहे ना, क्वालिटी ना खतरनाक आहे ना एकदम.
हा चार चार दात गोरे.
मी
चार चार वर
हय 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 हय.
तुम्हाला पण 90 द्यायचे वासर म्हणा. हा मारायची का दाब?
80ला मारा.
हा बर, 1-5 ला मारतो, 1-5 ला.
80ला मारा.
हो हिशोबाने थोडा थोडा येले गुतल जरा.
हा
बरं इकडे दहा बरोबर. तुम्हाला पटलं तर घ्या, तुम्हाला पटलं तर घ्या, तुम्हाला पटलं तर द्या.
नाही हो, काहीच नाही आता हो.
तुम्ही चल पकड लो.
अरे मत राव ना करू रे, नाही नाही नाही. बरं धन्यवाद मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, नोट तुमची दिलेली आहे, फक्त दुसऱ्याकडे वासरं जाणार आहे. फक्त 2 मिनिटं नोट तुमची आहे.
फक्त थोड्यासाठी आहे. तू आला क्या उधर बछड़े का खाली देखो.
हा
एक 11 नहीं बोला सेठ ने, खाली 90
1-11 सांगितले नाही, 1-5 सांगितले नाही, फक्त किती सांगितले? एक भाडं लागणार आहे, भाडं पण लागतोय.
तुम बोलो ना.
91 ला ताप मारायची, 90 ला मारायची का?
80ला मारतो का?
हा बापरे, काय हिंमत लावली भाऊ.
बता रे कितने भी बोल.
बरं बघा, 2 मिनिटं 2 मिनिटं. त्यांच्या समोर 86 ला मागितले आणि हे म्हणता का 80 ला घ्या.
बरोबर.
बरं ठीक आहे, मागू द्या, काय अडचण नाहीये.
80ला द्या.
विजू भाऊ, हो नाव तर फार महत्वाचं आहे. हा बरं बरं दादा, त्यांचा 86 खोटे, माझे 91 खोटे,
मारो सेठ, थाप मारो जाओ. 86,000 कुछ बोलो मत,
बरोबर.
90,000.
कहीं बोलो मत. वो नहीं देते एक रुपये ऊपर नहीं देते.
हा नोट नोट ठेवा, नोट ठेवा, नोट नका घेऊ.
अरे नोट मत लेना, 86 के लेंगे ना तू क्या?
86,000 मागताय. बरं दादा घ्या.
तुम्ही सांगा ना हो.
सिर्फ 86,000 के मंग
86,000ला मागितले, आपण दिले नाही.
नहीं, खाली
शेवट फायनल 91,000 रुपये घ्यायचे.
कुछ बोलने का नहीं, कुछ
विकी दादा हे फक्त आपल्या नावावर आलेले म्हणून आपल्याला वासर मनापासून द्यायचे.
हो हो, बरोबर. घ्यायची आपल्याला.
खाली लेने के.
बाराजी राजू भाऊ 91 ला साहेब नाही देत, नाही देत, घाबरू नका.
ये मंगेले 86,000 की थाप मारो.
सांगायचे कमी जास्त होणार आहे गिरेक आल्यावर.
व्यवहारामध्ये कमी जास्त होतील अजून. बरोबर. हे बाजूचे साईड
हे 95,000.
हे 95,000 रुपये.
चार चार जाती.
चार चार दाती.
हा.
बरोबर. मित्रांनो, क्वालिटीचे वासर येतात आणि जोड्या पण एक नंबर आलेले आहेत.
सर्व वासर बघा, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
एक नंबर येतात, एकदम निकू पण सुंदर जोड्या आलेले आहेत मित्रांनो. तर खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. अन्वर शेठ यांचा बरेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकले असो. हा तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार यांचा मी. 1,11,000 मागताय ते.
1.11ला मागणी झाली, 1,35,000 सांगितलेले.
बरं, 1,00,000 पस्तीस सांगितले आपण.
सहा सहा दाते. गाडी वखराला चालू आहे, गरीब आहे, काही टेन्शनचं काम नाही, लय गरीब आहे.
सहा सहा दाती ते. बरोबर. आणि बाजूचे
हे मागू राहिले 85,000ला.
85,000ला.
हा, आपण फायनल चार चार 95,000 सांगितलेले.
दाताला कसे सडे? दाताला फक्त चार चार दाते. 95,000 सांगितले आपण यांच्यावाले. चार चार दाते मित्रांनो. क्वालिटी व्यवस्था आहे.
चार चार दाती आहे दोघं.
बरोबर.
वासरे बी सारखे शिक्क्याचे.
एक नंबर आहेत. एक रंगी एक शिंगी आहेत एकदम.
हा, हे बी चार चार दाती आहे.
हे बी चार चार जाती आहे.
यांचे 1,35,000.
बरोबर. होईल व्यवहार 100%. दोन दात चार दात गोर आहेत मित्रांनो.
खलील भाई काय म्हणताय बघा,
दोन दात चार दात गोर आहेत ते. क्वालिटी पण असते गोऱ्यांची. एक नंबर आहेत. आणि बरेच जोडे संपूर्ण जोड्या दिसतात ते. पूर्ण कामाची गॅरंटी असल्या जोड्या मित्रांनो. होणार व्यवहार त्याच्या भावाच्या मागतात.
पण 91,000च्या भावाचे फायनल देणार आहे.
बरोबर.
द्यायचे फक्त 90चे भावाचे, 90चे
क्वालिटी एक नंबर. दोन दात
85,000च्या भावाचे
भावाचे द्यायचे,
चार दात.
मागताय
बरोबर.
90च्या भावाचे द्यायचे.
आपण, फायनल 91,000च्या भावाचे द्यायचे.
91,000च्या भावाला द्यायचे.
फायनल रेल्वे तिकीट.
फक्त मागून आले 85 भावाचे मागून आले.
हा पक्करणी बरोबर.
हो हो, बरोबर.
हा, तर आपण हे आलेले यांचं मनापासून धन्यवाद करतो आणि याच धुलिवंदन आणि होळीनिमित्त शुभेच्छा देतोय आपण त्यांना.
हो, बरोबर. शुभेच्छा देतो आपण त्यांना. बरोबर.
जगन भाऊ, तुम्हाला पण होळीनिमित्त आणि धुलिवंदन शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
दादा, तुमचं नाव, पूर्ण नाव सांगा.
शुभेच्छा देतो.
चुडामन नाना कोळपे,
कोळपे.
हो,
तुमचं गाव?
बोरजोड, धुळे जिल्ह्यात.
बोरजर, धुळे जिल्हा, इथून आलेले हे बैल बघताय, घेणार हे पण शेतकरी आलेले आहे.
धुळे जिल्ह्याचे. बरोबर. हो, 100% घेतले ते.
तुमचं
नाव सांगा आपल्याला,
जगन कटनोर,
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा.
जगन राधू कटनोर,
राहणार कुठले?
जगन राधो
कुंदलगाव.
कुंडाने यायचे आपण.
कन्नर.
बरोबर.
हे कुंदलगावून आलेले, त्यांना त्यांची इच्छा आहे घ्यायची.
ही जोडी घ्यायची.
हा, अजून ते सल्ला करताय.
बरोबर.
तुमचं नाव सांगा दादा, पुढे या, पुढे नाव या सांगा.
नाव सांगा दादा आपल्याला. नाव काय आपलं?
विठ्ठल सखाराम बिडगर,
विठ्ठल सखाराम बिडकर.
विठ्ठल सखाराम बीडकर, गाव?
हो.
येवला तालुका, विखरणी.